मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई? रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. माठावरी माठ राधे चालली कोट, नंदाचा हा खट्याळ कान्हा अडवीत वाट. माठावरी माठ राधे चालली कोठ, नंदाचा हा खट्याळ कान्हा अडवीत वाट. लाज कुणाची ग का तुलाच वाटत नाही? रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई? रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. दही दूध घेऊन राधे जाऊ नको दूर, माझ्या मनाला राधे वाटे हुर हुर. दही दूध घेऊन राधे जाऊ नको दूर, माझ्या मनाला राधे वाटे हुर हुर. तुझी मंजुळ मुरली ऐकून झाली मी बावरी, रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई? रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. एका जनार्दनी गवळ्याच्या राधा, वेळोवेळी कान्हा मला देऊ नको दगा. एका जनार्दनी गवळ्याच्या राधा, वेळोवेळी कान्हा मला देऊ नको दगा. तुझी मी जन्मोजन्मीची ही संगत सोडणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई? रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही.